SINDHUDURG आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर आणि सह्याद्री पर्वताच्या उंच रांगांमध्ये असलेला ऐतिहासिक रांगणागड मागील काही वर्षात पर्यटक तसेच गिर्यारोहणास येणाऱ्यांसाठी औत्सुक्याचा विषय बनला आहे. सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील नाऊर या गावातून या रांगणागडावर जाण्यासाठी पर्यटकांना वनविभागाकडून विशेष सुविधा देण्यात येत आहेत. दरवर्षी या गडावर हजारो पर्यटक भेट देत असून यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पर्यटन वाढीस चालना मिळत आहे. रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांसाठी सिंधुदुर्ग वनविभागाने नाऊर या गावाच्या पायथ्याशी प्रवेशद्वार बनवले आहे. या गडावर जाण्यासाठी सरळ सोप्या दगडांनी बांधलेले मार्ग, विश्रांतीगृह, जेवण बनवण्याची सुविधा, स्वच्छतागृह, वन्यजीव प्रेमींसाठी मचाण व्यवस्था केली आहे. मागील काही वर्षात रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांमध्ये वाढ झाली असल्याने स्वच्छतेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे पर्यावरणाला कोणताही धोका निर्माण होणार नाही.
रांगणागड वर जाण्यासाठी नारूर हा सगळ्यात सोयीस्कर आणि सोपा रस्ता म्हणून पर्यटक याचा पुरेपूर वापर करत असतात. रांगणागडाच्या पायथ्यापासून जाण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने वन विभाग सावंतवाडी मार्फत कडावल क्षेत्रच्या दरम्यान सावंतवाडी वन विभागाने पायवाट ही चांगली केलेली आहे. पूर्ण पायवाटेला जाण्यासाठी दोन्ही साईडने रॅम्प बांधून प्रत्यक्ष जाण्यासाठी चांगला रस्ता गडावर जाण्यासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इतर जे काही रस्ते आहेत ते डोंगर दऱ्यातून खाचखळग्यातून जाण्यासारखे रस्ते आहेत, पण हा मुख्य रस्ता एकदम सोयीस्कर आणि सोपा रस्ता, कमीत कमी एक माणूस 40 ते 45 मिनिटापर्यंत गड सर करू शकतो असा सोयीस्कर रस्ता वन विभागाने करून दिलेला आहे. तरी पण सर्व पर्यटकांना अशी एक विनंती आहे की आपण सर्वांनी सर्वात सोयीस्कर रस्ता नारूर च्या दरवाजाकडून जाणार हा सर्वात सोयीस्कर रस्ता सर्वांनी अवलंब करावा. फॉरेस्ट डिपार्टमेंटतर्फे इथे पर्यटकांना विश्रांतीसाठी उंच मनोरे, बसण्यासाठी बेंच आणि जागा बसण्यासाठी असे छप्पर करून केलेली जागा इथे पर्यटकांनी केलेली आहे. तसेच सध्याच काही दिवसापूर्वी इथे रांगणागडाच्या पायथ्याशी एक दुर्मिळ सापाची प्रजाती इथे आढळलेली आहे आणि त्याची संशोधकांनी नोंद केलेली आहे. असं दुर्मिळ साप फक्त आपल्या रांगणागडाच्या ह्या खोऱ्यात भेटलेला आहे. तसेच या ठिकाणी आपला जो राष्ट्रीय प्राणी मानला जातो शेकरू हाही मोठ्या प्रमाणात इकडे आढळतो. तसेच वाघ आणि इतर बटरफ्लाय पक्षी, आपल्याला विविध पक्षी जे आपल्या परिचयात नसतात असे पक्षी आपल्याला इथे या निसर्गरम्य परिसरात ट्रेकिंग करताना अनुभवता येतात. आणि विविध प्रकारची वनौषधी झाडे या पूर्ण जातेवेळी आपल्याला जी आपल्याला माहीत नसतं अशी वन औषधी झाडे पण इथे आपल्याला संशोधक येऊन त्याचा शोध घेत असतात की ही कुठल्यासाठी औषधी आहे, काय आहे, असे अनेक प्रकारचे वन निसर्ग संपत्तीने नटलेलं असं हे नारूर गाव, विविध वन्य प्राणी असेच वन्य प्राण्यांचा वावरही आपल्या नारूर गावात गडाच्या पायथ्याशी जाताना दिसून येतो.
ऐतिहासिक महत्त्व असलेल्या रांगणागडावर मागील काही वर्षात पर्यटक येणाऱ्यांची संख्या वाढत आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांना सुविधा देण्यासाठी नाऊर गावात होमस्टे निर्माण केले असून गडावरही पर्यटकांची राहण्याची आणि जेवणाची सोय स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. गडाचा पायथा आणि गडावर स्वच्छतेच्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम राबविण्यात येतात. यावेळी 27 आणि 28 डिसेंबर रोजी मोठी स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल.
जय शिवराय. माझं नाव किशोर सरनोबत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेला रांगणा किल्ला उर्फ प्रसिद्धगड आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला निसर्गसमृद्ध असा नारूर गाव, या गावचा मी रहिवासी आहे. आणि मी रांगणागडावरती टुरिस्ट गाईडचं काम करतो. त्याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्गमध्ये टूर ऑपरेट करतो. आणि रांगणागडावरती सध्या पर्यटकांचा ओघ जास्त आहे, कारण या रांगणा किल्ल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण कोल्हापूरच्या 13 किल्ल्यांपैकी एकमेव किल्ला, त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये जेवढे किल्ले आहेत त्याच्यामध्ये ट्रेकिंगसाठी सगळ्यात बेस्ट किल्ला हा आहे. आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरती तो स्थित आहे आणि इतिहासकालीन पण त्याचं महत्त्व तेवढंच आहे. हा बॉर्डरवरती असल्यामुळे सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूर या तिन्ही भागांवरती वर्चस्व मिळवण्यासाठी रांगणागड ताब्यात असणं खूप गरजेचं होतं. आणि याच कारणास्तव या किल्ल्यावरती भरपूर आक्रमण झाली. राजे आग्र्यात जेव्हा कैदेत होते त्यावेळी सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू होतं आणि अशावेळी रांगणा किल्ला दुश्मनांच्या ताब्यात गेल्यामुळे स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. मग स्वतः जिजाऊ मासाहेबांनी मोहीम काढली आणि रांगणा ताब्यात घेतलेली एक घटना खूप महत्त्वाची आहे इतिहासाच्या दृष्टिकोनातून. आणि त्यानंतर इथली सगळी व्यवस्था लावून त्या रिटर्न गेलेल्या आहेत. आणि स्वतः शिवाजी महाराज जेव्हा आग्राहून सुटले आणि रांगणागडावरती आले त्यावेळी त्यांनी 6000 होण खर्च करून रांगणा किल्ल्याची डागडुजी केलेली आहे. आणि त्यानंतर मनोहर मन संतोष गडावरती त्यांनी एक महिना वास्तव्य केलं आहे. आपण तहात गमावलेले जे किल्ले आहेत ते परत कसे मिळवायचे याचं सगळं नियोजन तिथे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मोहिमा काढून आपण कुठल्या मोहिमेवर जायचं, आपल्या सरदारांना कोणत्या मोहिमेवर पाठवायचं, हे सगळं नियोजन करून धडाधड सगळे किल्ले परत ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे आत्ता पर्यटक या गडाला भेट जास्त देत असतात. आता आम्ही टुरिस्ट गाईडचं काम करतो, त्याचबरोबर आमचे होमस्टेज आहे नारूर गावामध्ये. सरनोबतवाडा हे 100 वर्षापूर्वीचं मातीचं घर आहे, ज्याला आम्ही ब्रिदिंग हाऊस म्हणतो आणि पर्यटकांची राहण्याची सोय तिथे केली जाते. त्याचबरोबर नदीच्या काठावरती टेंट कॅम्पिंग होते, शेतामध्ये टेंट कॅम्पिंग होते. ज्यांना रांगणागडावरती राहायचं असेल त्यांचीसुद्धा जेवणाची राहण्याची सोय आम्ही टेंट कॅम्पिंग वगैरे करून अरेंज करत असतो. आणि गावातील मुलं यासाठी भरपूर सक्रिय आहेत. तरुण मुलं जी आहेत त्यांनी याची ॲडव्हर्टाईज जास्त केली आहे, कारण मध्यंतरी जास्त कोण येत नव्हते पर्यटक आणि अशावेळी सगळ्या मुलांनी एक ग्रुप तयार करून सोशल मीडियावर जास्त भर दिला. जेवढे यूट्यूबर्स आहेत त्यांना आणलं गेलं गावामध्ये आणि रांगणागडाची ॲडव्हर्टाईज केली गेली. आणि या गडाची डागडुजी करणं खूप गरजेचं आहे. खरं म्हणजे पुणे पुरातत्व विभागाने त्याची दखल घेतली आणि 6 कोटी रुपये खर्च करून गडाची डागडुजी केलेली आहे. परंतु अजूनही रांगणागडाचा काही भाग कोसळत चालला आहे. मग सरकारने त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि पर्यटक येतात, त्याचबरोबर काही जण ते गडाचं पावित्र्य भंग करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. मग अशावेळी कचरा वगैरे साठला जातो. मग वेळोवेळी जे शिवप्रेमी संघटना आहेत, गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहेत, त्या गडकिल्ले संवर्धनाच्या मोहिमा राबवत असतात. आणि आता येत्या 27 आणि 28 डिसेंबरला रांगणागडावरची सगळ्यात मोठी मोहीम, स्वच्छता मोहीम होणार आहे. आणि याच्यामध्ये राजा शिवछत्रपती परिवार, त्याचबरोबर सिंधुदुर्गमधील जेवढ्या शिवप्रेमी संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करून जवळपास 3000 ते 4000 मावळे रांगणागडावरती स्वच्छतेसाठी उपस्थित असतील. धन्यवाद.